शांत होते, ज्यांच्या एका शब्दावर महाराष्ट्राच्या मायभगिनी आपल्या सुरक्षिततेबाबत निश्चिंत होतात, महाराष्ट्राचे शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब सर्वांच्या अहर्निशी सेवेत रममाण होतात, ते या maharashtra भूमीचे गौरवशाली सुपुत्र, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस आज आपल्यासमोर हितगुज करणार आहेत. देवेंद्रजी फडणवीस.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज या ठिकाणी उपस्थित झालेले भारतातच नाही तर जगातील सर्वात लोकप्रिय नेते माननीय मोदीजींचं परभणीमध्ये स्वागत करतो. मंचावर उपस्थित असलेले रामदास आठवलेजी, भागवत कराडजी, अतुल सावेजी, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार महादेवराव जानकरजी, संजय बनसोडेजी, बबनराव लोणीकरजी, मेघनाताई बोर्डीकरजी, रत्नाकर गुट्टेजी, राजेश विटेकरजी, बाबाजानी दुर्रानी, विक्रम काळेजी, या ठिकाणी उपस्थित संजय केणेकर, मोहन फळ, रामप्रसादजी बोर्डीकर, मधुसूदन केंद्रे, सुरेशजी जाधव, संतोषजी मुरकुटे, राजेशजी देशमुख, राहुलजी लोणीकर, विद्याताई चौधरी, मीनाताई परतानी, प्रियंकाताई खडके, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आजपर्यंत आपण म्हणायचो जगात जर्मनी आणि भारतात परभणी, पण आता एक लक्षात ठेवा, माननीय मोदीजींच्या नेतृत्वात पुढच्या पाच वर्षात भारतच जर्मनीच्या पुढे चाललाय, त्यामुळे आता परभणी मागे राहू शकत नाही. बंधू भगिनींनो, या ठिकाणी असं देखील काही लोक म्हणतात, बनी तो बनी नाही तो परभणी. आता चालणार नाही, बनी तो बनी अभी ही बनी और बनेगी तो परभणी. कारण मोदीजींच्या नेतृत्वात आता जानकर दिलेले आहेत. अरे मोदीजी पण फकीर आहेत आणि जानकरही फकीर आहेत. आता हे दोन लोक एकत्रित आल्यानंतर या परभणीला कोणीही थांबवू शकत नाही. बंधू भगिनींनो, मोदीजींनी दहा वर्षामध्ये देशामध्ये गरीब कल्याणाचा अजेंडा चालवला, करोडो लोकांना गरिबीतनं बाहेर काढलं. गरीब असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, महिला असतील, ओबीसी असतील, अल्पसंख्याक असतील, एस सी असतील, एस टी असतील, प्रत्येकाच्या जीवनामध्ये मोदीजींनी या ठिकाणी परिवर्तन केलं. आणि आज आपण पाहू शकता maharashtra सरकारच्या माध्यमातून मी मुख्यमंत्री असताना आणि आता एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात निम्न दुध दुधना प्रकल्प असेल, आपण त्याला तीन हजार सत्तर कोटी रुपये दिले, येलदरी प्रकल्पाला पैसे दिले आणि आता परभणीला समृद्धी महामार्गाने मुंबईला देखील आपण जोडणार आहोत. आणि यासोबत मोठ्या प्रमाणात राष्ट्रीय महामार्गांची कामं या ठिकाणी आपण सुरू केली आहेत. मी जास्त वेळ आपला घेणार नाही, आपल्याला सगळ्यांना माननीय मोदीजींना ऐकायचं आहे, पण एवढंच सांगतो, जानकर साहेब म्हणजे महाराष्ट्राच्या खजान्याची किल्ली आहे. कारण मुख्यमंत्री दादा आणि मी जानकर साहेबांचा शब्द टाळू शकत नाही. जानकरांना निवडून दिलं की महाराष्ट्राची किल्ली आली आणि जानकर साहेब मोदी साहेबांचा इतका विश्वास कमवतील की दिल्लीची किल्ली देखील त्यांच्या हातामध्ये येईल. त्यामुळे आता परभणीला चिंता करायची आवश्यकता नाही आहे. अरे मागच्या खासदाराने केवळ बोल बचन दिले पण त्या ठिकाणी विकास केला नाही. आता या ठिकाणी जानकर सारखा व्यक्ती येतो आहे आणि मला विश्वास आहे जानकर साहेब हे जमिनीवरचे आहेत, तुमच्या आमच्यातले आहेत, तुमच्यापर्यंत तुमचा विकास जानकर साहेब पोचवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करतो की आता या निवडणुकीमध्ये कुठलाही दुसरा विचार करू नका, वरती मोदी साहेबांचा विचार करा, इकडे जानकर साहेबांचा विचार करा आणि लक्षात ठेवा, जानकर साहेबांचं चिन्ह आहे शिट्टी. शिट्टीची बटन दाबली, शिट्टीची बटन दाबली वोट मोदी साहेबांना मिळतं. शिट्टीची बटन दाबली कोणाला वोट मिळतं? कोणाला वोट मिळतं? मग मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करण्याकरता जानकर साहेबांना निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय श्रीराम.
धन्यवाद देवेंद्र जी. अब हम उनकी बात सुनेंगे जिनकी बात पूरी दुनिया सुनती है.